सो नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी चाललो आहे कोयजावर. तर जाऊ तिकडे मस्त एन्जॉय करू, फुल धमाल करू कोयजावर, पार्टी बिर्टी मस्त करू. तर चला आता निघतो इथून घरून, भेटतो पुढे. इकडं आहे आपली आता धूम थ्री. धूम थ्रीला मस्त चावी लावू. हां, जाऊ आता, निघू धूम थ्री चालू करून ना. चला भेटतो पुढे. गाईस, तर आता आलो आम्ही दुकानात आलो आहे.
हॅलो.
आता आम्ही घेतो काहीतरी खाऊ बिऊ घेतो इकडे खायला वरती कोयजावर किल्ल्यावर, आणि मग जातो इकडनं. घे, काय घेतो?
वेफर ही ही वेफर येतो ना?
घे ना मग. कोणची घे?
ही
कितीला एक?
तीस तीस रुपये ना? तीस रुपये कोणकोणती घ्या या एक आहे टोमॅटो.
जाम चिकट असेल. बस का दोन?
बस झाली दोन. अजून काय घेतो? चांगला.
ट्रेकिंग करत चाललोय. तो तिकडे कोच किल्ला दिसत असेल तुम्हाला. तर आता आम्ही चाललोय, चालत चालत चाललोय. इकडं बघा आपली पुढं गँग आहे. आम्ही तिघेजण चाललोय आता सध्या चालत, आणि बाकीचे पुढे गेलेत. तर जाऊ आता, भेटतो तुम्हाला डायरेक्ट पुढं. काय रे, पायऱ्या बिऱ्या काय आहेत का नाही? अर्धवट आहेत, बघायला भेटतील ना बस. काही चिखलातून जायला लागतं, थोडा थोडा चिखोल आहे. पण आज पाऊस नाही तर बरं आहे, नाहीतर पूर्ण भिजत जायला लागतं आपल्याला.
कॉम्पिटिशन कोण नव्हता.
मित्रांनो, अर्धेक चढलोय आता, खूप दमलोय, घाम पूर्ण आलाय आम्हाला. हा बघू शकता एक तिकडे पूर्ण घामाघीम झालाय, बेकार काम. आखा नुसता घाम चढलाय. अजून तर आम्ही चढलोय तेवढंच, अजून निम्मेवरती चढायचं हे.
अजून दोनशे अडीचशे फूट असेल.
तर दाखवतो पुढे तुम्हाला. मस्त थांबलोय मोठ्या असं मस्त झाडाखाली, दम घेतोय, विश्रांती करतो.
अजून पंधराशे मीटर असेल.
आलोय आता भीतेक किल्ल्याजवळ आलोय, कोयजाजवळ. आता प्लेन भाग लागलाय तर काय एवढा दम नाही लागत आहे, जरा चालायला बरं वाटतंय.
बघू आता वरती जाऊ. खूप दमलोय आता, थांबलोय ॲप्पी प्यायला. आता मस्त ॲप्पी बिप्पी आम्ही पेतो आणि जातो वरती. पायऱ्या कुठं याच का?
ह्याच पायऱ्या आहेत पण त्या दगडी मुले विसरल्या.
ह्याच बोलतो पायऱ्या आहेत, पण त्या दगडी मुले थोड्या ढासळल्या आहेत, तर त्याचं संवर्धन नक्की झालं पाहिजे असं मला वाटतं. तुम्हाला वाटतं का? कमेंट करून ना नक्की सांगा. चला भेटू अजून पुढे. मस्त असा गारगार वारा येतो, असा हवा येते, तसं जाम भारी वाटतंय, असं मस्त गारगार वाटतं. इकडं पूर्ण खाली दरी आहे, दरी इथनं पडला तर डायरेक्ट खालती जावल आपल्याला. खालती धबधबा पण हे वाटतं तिकडे. हा का हे गुफा जसा
दगड आहे
जाम भारी.
गुफा ते बाजून
कुठल्या बाजून?
तुम्ही चढतातच ना वाघोट्याच्या बाजून, ते बाजून
हा मग पण नाही बघायला भेटली ती.
त्याला दोन, तुम्ही डायरेक्ट किल्ल्यावर चढला असतील तर ते ते बाजूंचा तो स्टेप आहे ना, एक बाजूंचा अर्धावट भाग पहिले जायला रस्ता होता, पण आता तो हे झालाय, म्हणजे खण पडली ना रस्ता नाही मिळत जायला किल्ल्यावरून, त्याला खाली उतरून वरती चढायला लागते परत जरा.
हा आम्ही डायरेक्ट किल्ल्यावर चढलो. हा हा घसरलाय. हा हा असं आहे. खाली उतरून ना परत चढायला लागतं वरती
हा तेव्हा त्या गुफा बघायला भेटतात. हा
असं.
इथून कधी नाही असेल का?
जिकडनं जिकडनं सोपा असेल तिकडनंच चल,
काय एक बाजून गेला तर उतार होईल, मग इथून पायऱ्या कुठे आहेत? मग इथूनच चल ना,
मग इकडनंच चल ना, पायऱ्या जशा आहेत तिकडनं.
ब्लॉग मध्ये आल्या पाहिजे.
इकडून मस्त पाणी वाहतंय, पाण्यात असं पाय जाम भारी वाटतं. बेकार ना. या बघा पायऱ्या, इथे एक, इथे दुसरी पायऱ्या आहेत थोड्याशा. बघा
पावसाळ्यात दगडी कोसळून
ही ह्या पायऱ्या तरी पण वरती हेच जरा बघण्यासारख्या ना, खालती नाही. अजून अजून वरती पण आहेत का पायऱ्या?
गेल्या ना
का एवढ्याच एवढ्याच
नाही तेवढ्याच एखाद दुसरी भेटली तर बघाय.
असं आहे का? तो पण पायरीचाच दगड वाटतो.
चौकोनी जेवढं दगड तेवढं पायरीच.
इथं पण पूर्ण घाम आलाय, खूप दमलोय. हे संख्या ह्यो काय हे वरती या काय इथं बांधलेलं जसं वाटतं.
नाही पटरा असेल तो
संख्या या काहीतरी बांधलेलं जसं आहे ना.
दरवाजा. हा
प्रवे प्रवेशद्वार हे काय हो
हा मुख्य दरवाजा किल्ल्याचा,
सध्या हा ढसरलेल्या कंडिशनमध्ये हे
पडक्या अवस्थेमध्ये असलेला कोहोज किल्ल्याचा जुना मुख्य दरवाजा.
सर्वात जुना सध्या पडलेल्या अवस्थेत हे.
सध्या त्याचा फक्त आता पायाच दिसतो.
अजून आपल्याला वरती जायचंय.
भरपूर.
बघ ना कोणत्या ठिकाणी आलाय घेऊन बसायला. चल ना जरा सावलीत.
अरे सावली आहे
संकेत बघा दमलाय.
हा खूप लोक.
या तुम्हाला डिस्कवरीचा एक तुम्हाला शॉट दाखवतो. ये कायला पाणी पिया उतरू का काय संख्या इथून? आईला आता पाणी प्यायचंय मला, पाणी प्यायचं हे. बघू आता याचं आपले पाणी पिणार आहेत. वा प्रकार वारा लागत होतं, एवढा भारी वाटतं ना, जाम भारी वाटतंय. फायनली वे गडा किल्ल्यावर येऊन ना पोचलो. हा जे
थंड हवे.
मस्त ना अशी थंडगार अशी हवा लागते, जाम भारी वाटतंय. बघू किल्ल्यावर काय काय आहे. काय रे संकेत, इकडे ही चौकोनी दगड हे ठेवलं ते इथं काय होता का? ये
त्याच्यात कुठं
ये हे जेवढ म्हणजे ते तिथलं आहे त्याच्यात ते मंदिर तिकडे.
हा गावातल्याला
कसला तो मंदिर संख्या?
संख्या उचलतो दगड.
कुलमेश्वरच्या मंदिराजवळ आपण येऊन पोहोचलोय.
तुला जिथं पायऱ्या भेटतील तिथं असा व्हिडिओ व्हिडिओ का
घे संख्या उचल, चल बरं. ओ भाई पैलवान आता उचलेल दगड. ओ उचल उचल,
तेलूसे दगड सुका असता तर होता.
नाही उचला. उन्हाळचे उचलतो का? उन्हाळचे
मागा आलता काय उचलला का?
ते
आता सटक दिलो उचलतो. हा दे, चल पकड, ट्राय कर ना.
आपल्याला नाही उचलणार, नाही आपल्याला उचलणार नाही तो.
त्याला इथे काय पोरी येत काय बघायला? ट्राय कर.
तुटलाय ना,
तुटलाय तर त्याला काय नाही, तयार कर.
खालतं लगेच असतं. हां हां,
नाही हात सटकतो थोडा पण नाही उचलत.
थोडा बाहेर दिसतो ना.
धर, तो उचलतो काय बारकाला?
बारका का तू सगळं अलगद उचलील. मोठा उचलून बघायचा, उचलायचा तर बारका नाही.
तू उचलतो काय? उचल चल.
इकडे या बघ, जुन्या काळातला जाता दाखव. त्या जाताच आहे ना जुन्या काळातला,
हम्म धर पकड. शिवलिंग
जुन्या काळातला जाता हे यो.
मी बघू काय सांगतो. माझ्या भाऊ उचलणार तर नाही.
त्याच्या खालती पण हे अर्धा भाग तुटलेल हे तो, त्याच्यावर एका एक एक ठेवलाय.
पकडणार नाही.
हा एक इथेशी हे दोन. इकडं मंदिराच्या साईडला दोन तोफा आहेत आणि ते तिकडे दोन पाण्याचे टाके आहेत. हे बघा तोफ, ही थोडी लांबी मोठी आहे, ही थोडी छोटी आहे. आणि इकडे दोन पाण्याचे टाके आहेत.
ह्या पाण्याच्या टाक सध्या तो खदूल पाण्याने भरलेलं आहे, खदूल गाठ पाणी आहे. आणि इकडे आहे पाणी थोडं मस्त असं स्वच्छ पाणी आहे, नितळगार पिण्यालायक हे पाणी हे बघू शकता. आणि तिकडे थोडं काहीतरी मंदिर जसं दिसतंय. हा हा तिथे समोर हा बघा साईडचा डोंगर परिसर, खतरनाक व्ह्यू वाटतो इकडचा.
डोळ्यात जेवढा दिसतो तेवढा कॅमेऱ्यात नाही येणार.
हा जेवढा आपल्या डोळ्यांनी बघायला भेटतो ना तेवढा कॅमेरात नाही एवढा भारी भेटत. म्हणजे बघून तरी पण डोळ्यात जेवढा बघण्यात आनंद आहे ना तेवढा याच्यात नाही ना.
दिस is a गालतर हरे कृष्णा.
खालती या आखा हरे कृष्णा या लगे या कोयजाच्या काठाला लगे ना या आखा हरे कृष्णात ना.
हम्म ते इथली देवी, इथली ते देवीची मूर्ती या केली.
गोवर्धन इको विलेज
वारा बघ, वारा बघ, वारा बघ किती वाहतो, पाणी वरती फेकत आहे.
कुठून Reverse waterfall.
जास्त धोकादायक राहील.
वारा एवढा जोरात वाहतोय का खालचं पाणी रिटर्न वरतीच फेकलं जातं, वरतून पाणी खालती जातं पण तेच पाणी परत रिटर्न वरती फेकलं जातं.
वरती रिवर्सला फेकते.
बघा वा,
पाणी
जसा काय पाऊस पडतो पण पाऊस नाही पडत, ते वरचं पाणी खालती मस्त असा खालचा पूर्ण असा धुका जसा यायला लागलाय.
त्याला संख्याला फोन काढू दे.
जाम भारी खतरनाक व्ह्यू.
ए नाही संख्याचा शॉर्टकट ना भागात पडता असा.
संख्याचा शॉर्टकट महागात पडताना का
हे जर बोलतो नाही ना, आवाज नाही येता ना, तो ते तिकडे लगेच येतात.
हा नाही तिथं पहिला.
हा ना, मग तिथून पुढं कुठं नाही.
अरे इकून आणायचं एवढा टाइम तिथं, तिथून असा मग इथून शिरवला.
बरोबर बरोबर.
हा चल चल.
ती ती तिकडं ती ती ना नवकुंड ते तिथं पाणी दिसते ते.
हा ती कुंडा सगळी सारखी झाले.
यो बुरुज का खतरनाक र, खतरनाक डोंगर.
हम्म वरती पाय कसा पोखरलाय
त्या पोखरलेल हे का?
पाण्याची झिजला ना तो
हा
पाण्याने.
तुटला अर्धा.
या जुना बांधकाम तुला बघाय भेटेल.
यो बुरुज का
हा
कोच किल्ल्याचा या दोन पायऱ्या.
मेन दरवाजा. हो यो मेन दरवाजा.
सभादान मारुती मूर्ती, मारुती ना संकेत.
पूर्ण या तटबंदी साईडची.
ही पाण्याची कुंडा.
पाण्याचा कुंड आहे काय हो?
त्या आतमध्ये शिरले ना पाण्यात.
कुठं किती वंड हे या आतमध्ये?
बुडशील बुडशील, दोन तीन माणसं बसतील.
एक माणूस
नाही ना, म्हणजे तिकडं आतमध्ये खोल तिकडं.
हो
हो आहे ना, आहे ना.
हां,
एक खोली एवढा
हॉल कसा तसा
यो इथं पण आहे का
म्हणजे
इथं
पाण्याचा टाका?
यो पियाचा आहे ना,
हे बघ बघ असा याच्यात मेन ते जसं
हां,
प्यायचा कोणता आहे तर पे बाटल्या फेकून दिल्या काय रे?
पण पाण्याचा टाका दोन,
नवीन सांगा, तू घेतलीस पाण्याची बॉटल?
एक तो पण पाण्याचा टाका आहे का?
काय
याच्यात ते तिथं पाणी गार होतं.
चला
काढ ना मग,
संख्या बॉटल नाही ना आणली,
नाही मी डोक्यात धरणार असतो.
मग चल ना आतमध्ये उतर ना.
काय लागेल का?
अरे साफ केला ना तर वास.
केव गोवारीपाडा. पूर्ण आतमध्ये कालोख कालोख दिसतोय, पूर्ण अंधार. खतरनाक ना, एक नंबर.
इथून पण वरती पायऱ्या संख्या, इथून पण वरती पायऱ्या असतील, धग पाय धसा.
हो वरतून या पायऱ्या आहेत मित्रांनो, पायऱ्या लागल्यात आता आपल्याला. आजूबाजूला खालती तुम्ही बघू शकता पूर्ण धुका धुका आलाय. आता थोड्या वेळात पाऊस येईल असं वाटतं. पूर्ण धुका आलाय साईडला. या दगडाला कोरून तयार केलेल्या पायऱ्या आहेत तीन चार. आणि हा बघा, हा दरवाजा आहे.
किल्ल्यामध्ये एंटर करण्याला
इथे ही देवडी असेल आधीच्या काळातली, छोटीशीच आहे. एक साईडनी इकडनं पण हे एक
रोहितचा आवाज
हे इथं मंदिर दिसतं,
नाही कुठं टाकला
मारुतीरायांचं मंदिर हे आहे. जय श्रीराम. पूर्ण धुका आलाय साईडला.
जायला
शेवटी आपण वरती येऊन ना पोचलो.
इथे वरती तोच किल्ला.
सर्वात वरचा जो भाग आहे त्याच्यावर आपण येऊन आता पोहोचलोय. ते जाऊ वरती.
झेंडा
आपण ते तिथं होतो,
कुठं?
ते तिथं होतो ना, तिथनं त्या वाफा रिटर्न फेकीत त्या
हां हां बरोबर.
इकडनं काहीच नाही दिसत.
परत धुका आला, थोडा वेळ क्लिअर झाला, आता परत धुका आला. तिकडं काय बघायचं काय का इकडं?
व्ह्यू बस
कशा?
व्ह्यू व्ह्यू ही नदी डायरेक्ट गंगापूर मार्गे डायरेक्ट खाड्याला मनोरजवळ, जरा मनोरच्या खाड्यात जाऊन.
हां, ती नदी असं आहे का? मनोरजवळ म्हणजे ही अशी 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 जाते का? बरोबर ना?
बरोबर.
मस्त ना. आता चिप्स खाऊन घेऊ. हे दोन आपले चेंडर मेंढर खायला लागलेत.
पाण्याची बॉटल टाकलीच नाही, तिखट डान आहे.
खाऊ मस्त. या मित्रांनो खायला चिप्स.
चाल मामा चाल, मामी चाल, बस संपला विषय.
कोयजावरून आता उतरलोय अर्धे खे, तर आम्हाला रस्त्याला दिसला तेरा.
This is a रानभाजी.
तर हे बघा तेरा. तर आम्ही घेतलाय थोडासा भाजीसाठी. संकेत दाखव.
या पण घे, छत्री घेतो.
एवढा मग आम्ही तेरा घेतलाय. तर आता चाललोय घरी. तर ब्लॉग इथेच एंड करतो. कोण चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला असंच भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय.